Nashik मधून बातमी आहे. Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार vasant gite यांच्या कार्यालयावरती अतिक्रमण विभागाकडून कारवाई सुरू आहे. घटनास्थळी ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी Nashik पोलिसांचा मोठा फौजफाटा सुद्धा मुंबई नाका परिसरात तैनात आहे. वसंत गीतेंच्या कार्यालय परिसरालाही सुद्धा अतिक्रमणावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. Nashik मधली आपण दृश्य पाहतोय, अतिक्रमण विभागाची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. Nashik मध्ये ठाकरेंच्या सेनेचे माजी आमदार vasant gite यांच्या कार्यालयावरती अतिक्रमण विभागाकडून कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. घटनास्थळी ठाकरेंच्या सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने सध्या उपस्थित आहेत आणि तसंच अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय. मुंबई नाका परिसरामध्ये ही सगळी कारवाई सुरू आहे, त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा बघायला मिळतोय. वसंत गीतेंच्या कार्यालय परिसरात सुद्धा अतिक्रमणाची कारवाई सुरू आहे. आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य Pudhari News वरती पाहतोय. Nashik मधली सगळी दृश्य आहेत. Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार vasant gite यांच्या कार्यालयावरती अतिक्रमण विभागाकडून कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार vasant gite यांचं कार्यालय आणि त्या कार्यालयावरती अतिक्रमण विभागाची कारवाई सुरू आहे. घटनास्थळी ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा तितक्याच संख्येने बघायला मिळत आहेत. आपण दृश्यांमध्ये पाहतोय कार्यकर्त्यांची मोठी गर्दी बघायला मिळते, तसंच पोलीस बंदोबस्त सुद्धा तितकाच बघायला मिळतोय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तितक्याच प्रमाणात पोलीस फौजफाटा सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय. Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार vasant gite यांच्या कार्यालयावरती अतिक्रमण विभागाकडून ही कारवाई केली जाते. Nashik मधले आपण थेट दृश्य पाहतोय. एकीकडे कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळते, तर दुसरीकडे कार्यालय परिसरातले अनेक जे काही गाळे असतील, फेरीवाले असतील, गाड्या असतील, या सगळ्यावरती अतिक्रमण विभागाची कारवाई बघायला मिळते. अतिक्रमण विभागाकडून ही मोठी कारवाई आज केली जाते. Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार vasant gite यांच्या कार्यालयावरती ही कारवाई केली जाते. आपल्याला दोन दृश्य बघायला मिळतात. एकीकडे मोठ्या प्रमाणात खरं तर पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे एकवटलेले दिसत आहेत. जयेश साबळे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. जयेश, आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळते मोठ्या प्रमाणात खरं तर कार्यकर्ते आपल्याला बघायला मिळत आहेत, काय त्यांची भूमिका आहे?
गेल्या काही तासांपासून महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून vasant gite यांच्या या संपर्क कार्यालयावर कारवाई करण्यासाठी महापालिकेचं पथक हे दाखल झालेलं होतं. मात्र त्यानंतर महापालिकेकडून vasant gite यांना याबाबत नोटीस बजावण्यात आली आणि अखेर पोलीस बंदोबस्तामध्ये, मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये vasant gite यांचे संपर्क कार्यालय हे अतिक्रमण विभाग महापालिकेच्या कडून जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. यावेळी गीते समर्थक यांनी देखील सामंजस्याची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळाले.
जयेश, किती कालावधीपासून, किती वर्षांपासून हे कार्यालय त्या ठिकाणी होतं?
गेल्या 10 ते 12 वर्षांपासून हे कार्यालय असल्याची माहिती आहे. अनेक वर्षांपासून या ठिकाणी vasant gite यांच्या संपर्क कार्यालयात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शिवसेना तसेच त्यांचे समर्थक या ठिकाणी असतात. त्यानंतर अखेर आज या संपर्क कार्यालयावर अनेक कारवाई करण्यात आली आहे. मात्र आता सध्या जर पाहिलं गेलं तर गीते समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी देखील या ठिकाणी केली जाते आहे.
जयेश, कारवाईचं स्वरूप पाहता ही कारवाई खरं तर मोठ्या प्रमाणात होताना दिसते. यापूर्वी काही नोटीस वगैरे त्यांना पाठवली होती का?
महापालिकेकडून त्यांना आज काही तासांपूर्वी ही नोटीस देण्यात आली होती. त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे महापालिकेकडून.
जयेश, या संदर्भात vasant gite यांच्याकडून काही प्रतिक्रिया आली आहे?
vasant gite यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांची प्रतिक्रिया अशी आहे की राजकीय सोडापोटी व येथील जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी त्यांच्या दबावापायी ही कार्यवाही केली जात असल्याचा त्यांचा आरोप आहे.
जयेश, तुम्ही कार्यकर्त्यांशी बातचीत केली त्यावेळेला कार्यकर्त्यांची भूमिका काय होती, ते काय म्हणालेले आहेत?
कायदेशीर कारवाई जी केली जाते आहे त्याच्या आम्हाला आमचं त्याला समर्थन आहे असे कार्यकर्त्यांची भावना आहे.
जयेश, कारवाईचा जो आवाका आहे तो किती मोठा आहे? म्हणजे आपल्याला दिसतंय दृश्यांमध्ये कारवाई जी कार्यालयावरती केली जाते त्याच्या आजूबाजूला पण बऱ्याच गोष्टी दिसत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी पाहिलं गेलं तर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून 2 जेसीबी या ठिकाणी कारवाईसाठी आणण्यात आले आहे. मोठ्या प्रमाणात अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी शहर पोलिसांकडून मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
निश्चित धन्यवाद.